येवला तालुक्यातील बोकटे गावातील सर्वात मोठी यात्रा म्हणून ज्याची ख्याती असून हे श्री काल भैरवनाथाची यात्रा 8 दिवस चालते. याच यात्रेला आजपासून सुरुवात झालेली आहे. सर्पदंश झाल्यानंतर ज्या व्यक्तीला या ठिकाणी दर्शनासाठी आणल्यानंतर निवारण होतं अशी भावना आहे. यात्रेचे मुख्य आकर्षण असलेले मानकरी जाधव घराण्याचे वंशज श्री माधवरायाची घोड्यावर बसून यात्रेच्या पहिल्या दिवशी भव्य मिरवणूक काढण्यात आली.
ऐतिहासिक यात्रा या ठिकाणी भरते. त्याचप्रमाणे तळेगाव येथील दाभाडे कंपनी या ठिकाणी वास्तव्याला आली तर त्या टायमाला त्यावेळेस त्यांनी आपला हात देव आहे या ठिकाणी घेऊन आले आणि नंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मंदिर उभारणीचं काम त्यांच्या हातून झालं. कालांतराने याचा विकास त्याच दाभाडे कंपनीने केला. त्याच्यानंतर या ठिकाणी सर्पदंश जर झाला तो आजही तागायत या ठिकाणी तो बरा होण्याचा प्रसंग आम्ही आमच्या समोर अनुभवलेला आहे.
त्यामुळे येवल्यातील काल भैरवनाथ यात्रेला ही सुरुवात झालेली आहे. यावेळी पालखी ओढून या यात्रेला सुरुवात होते.